shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील आपला स्वातंत्र्य दिन हा पाठ घेणार आहोत. पहाट झाली, कोंबडा आरवला. आमच्या विकासवाडीत आज सनई चौघड्यांचा मंजूळ आवाज ऐकू येऊ लागला. नंतर भूपाळ्या सुरू झाल्या. भूपाळ्यांचा गोड आवाज साऱ्या गावात घुमू लागला. उठा मुलांनो, उठा बंधूंनो, उठा भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन, असे जणू त्या भूपाळ्या सांगत होत्या. भूपाळी ऐकताच सर्वजण झेंडावंदनासाठी जायला निघाले. पुढे ते सारे मिळून जयस्तंभाजवळ आपापल्या जागेवर उभे राहिले. हा जयस्तंभ गावाच्या मध्यभागी होता. स्वातंत्र्याच्या लढ्यात ज्यांनी बलिदान केले त्यांचे ते स्मारक होते. झेंडावंदन सकाळी साडेसात वाजता व्हायचे होते. जयस्तंभाजवळची जागा स्वच्छ होती. भोवताली तोरणे बांधली होती. रंगीबेरंगी कागदांच्या पताका लावल्या होत्या. आंब्याच्या डहाळ्या ठिकठिकाणी लटकत होत्या. केळीच्या व नारळीच्या झापांच्या कमानी पण उभारल्या होत्या. तिथेच ध्वजस्तंभ उभारला होता. ध्वजस्तंभाजवळ रांगोळ्या काढल्या होत्या. भारताचा सुंदर नकाशा काढला होता. त्यात लाल किल्ल्यावर तिरंगी झेंडा फडकत आहे असे दिसत होते. भारतीय जनता त्याला वंदन करत होती. हा देखावा फारच सुंदर दिसत होता. साडेसात झाले. जयस्तंभाजवळचा चौक माणसांनी फुलून गेला. सर्व स्त्री पुरुष ठरलेल्या ठिकाणी उभे राहिले. शाळेतील मुले नेमून दिलेल्या जागी उभी राहिली. त्यांच्या रेखीव रांगा शोभून दिसू लागल्या. इतक्यात मुख्य गुरुजी आले. त्यांच्या हस्ते झेंडा उभारला गेला. आकाशात तिरंगी झेंडा डौलाने फडकू लागला. सर्वांनी त्याला एकसाथ नमस्ते करताच एका आवाजात, एका सुरात, एका तालात सगळेजण राष्ट्रगीत म्हणू लागले. राष्ट्रगीताचे मधुर सूर वाऱ्याबरोबर दूर दूर पसरू लागले. राष्ट्रगीत संपले. गुरुजींनी घोषणा दिल्या. भारत माता की जय, महात्मा गांधी की जय. अनेक मुखातून त्या घोषणांचा आवाज सर्वत्र घुमू लागला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.